रोमकरांस पत्र अध्याय नऊ ओवी सहा ते अठरा. यहोवा देव जगामध्ये माणसाकडून चमत्कार करून घेतो, तोच खरा परमेश्वर आहे हे दाखवण्यासाठी ज्या मनुष्याचा तो वापर करतो ते फक्त निमित्त मात्र आहे. जसा मोशेचा उपयोग यहोवा देवाने इस्राएल लोकांना फारोच्या दासांतून सोडव सोडवण्यासाठी फारोचे मन कठीण केले की ज्यामुळे मोशेला आज्ञा देऊन त्याच्याकडून यहोवा देवाने दहा अशक्य असे मोठे चमत्कार करून दाखवले. निर्गम अध्याय सात ते दहा मध्ये दाखवलेले आहे. पौलाला यहोवा देव पवित्र आत्म्याच्या सहाय्याने खरे इस्राएल कोण याविषयी बोध देतो. त्याला पवित्र आत्मा म्हणतोय, जे सर्व इस्राएली आहेत ते सर्व इस्राएली असे नाही, आणि जे अब्राहामाचे संतान आहेत म्हणून ती सर्व देवाची लेकरे आहेत असे नाही. तर यहोवा देव म्हणतो, इसहाकातच तुझे संतान म्हटले जाईल असे वचन आहे. म्हणजे देहाच्या इच्छेने अब्राहामापासून झालेली संतान ती देवाचे लेकरे नाही, परंतु यहोवा देवाच्या वचनाने जी लेकरे झाली तीच संतान अशी गणली जातील. कारण यहोवा देवाच्या वचनाचे वाक्य असे आहे की या समयाप्रमाणे मी येईन आणि अब्राहामाची बायको सारा हिला मुलगा होईल. इतकेच केवळ नाही तर साराच्या मुलाच्या लग्नानंतर त्याला जी जुळी मुले होतील त्याविषयी यहोवा देव भविष्य सांगितले. परंतु अब्राहामाची सून रिबेका हिचे लग्नही झाले नव्हते. म्हणजे आमचा बाप इसाक त्याच्यापासून गरोदर राहिल्यावर लेकरे अजून जन्मली नव्हती आणि त्याने काही बरे किंवा वाईट केले नव्हते. तेव्हा निवडीवरून यहोवा देवाचा असणारा पूर्वसंकल्प त्यांनी ठरविलेल्या योजना कायम राहण्यास म्हणजे कर्मा कर्मावरून नाही तर यहोवा देवाच्या बोलण्यावरून व त्याच्या इच्छेनुसार घडावे म्हणून साराला यहोवा देवाने सांगितले, तुझा नातू वडील मुलगा धाकट्या मुलाची सेवा करेल. आणि असेही सांगितले आहे की यहोवा देवाने याकोबावर प्रीती केली, परंतु त्याचा भाऊ एसाव याचा द्वेष केला. तर मग आपण काय म्हणावे? देवापाशी अन्याय पण आहे काय? तर असे न हो, त्याच्या इच्छेप्रमाणे तो करतो. कारण तो मोशेला म्हणतो, मी ज्या कोणावर दया करतो त्याच्यावर दया करेन, आणि मी ज्या कोणावर करुणा करतो त्याच्यावर करुणा करेन. यावरून हे प्रत्येक मानवजात इच्छिते किंवा त्याप्रमाणे त्याला फळ मिळते व त्याचा उद्धार होतो असे नाही.
तो धावतो, परमेश्वराच्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते त्याच्या प्रयत्नामुळे त्याला यश मिळते असे नाही, तर ते यहोवा देवाच्या दयेमुळे यहोवा देवाकडून केले जाते. कारण शास्त्रलेख फारोबद्दल म्हणतो, त्याने इस्राएल लोकांना दिलेल्या त्रासांतून सोडवण्यास नकार द्यावा, हे यासाठी यहोवा देवाने घडवले व त्याला उभे केले, जेणेकरून त्याच्या ठाई यहोवा देवाने आपला पराक्रम व आपली शक्ती दाखवावी व तोच खरा यहोवा देव आहे व त्याचे यहोवा हे नाव पृथ्वीवर प्रसिद्ध व्हावे. म्हणून त्याने फारोला विरोध करण्यास भाग पाडले. यावरून असे दिसून येते की यहोवा देवाने जे ठरवले आहे त्याप्रमाणे यहोवा देव जे इच्छितो त्याच्यावर तो दया करतो आणि तो त्याच्याविषयी इच्छितो त्याचे हृदय कठीण करतो व त्याच्याकडून चुका घडवून आणतो. म्हणजेच घडवणारा किंवा आशीर्वाद देणारा यहोवा देवच आहे. त्यामुळे ज्या मनुष्याच्या हातून सत्कर्मे घडून येतात त्याला आपण संत बनवतो, ते बरोबर नाही. यहोवा देव त्याच्या पवित्र आत्म्याकडून कार्य करून घेत असतो. मनुष्य निमित्त मात्र आहे. मत्तय अध्याय बारा ओवी अठ्ठावीस. येशू ख्रिस्त म्हणतो, परंतु मी जर यहोवा देवाच्या आत्म्याने भूते काढतो तर यहोवा देवाचे राज्य तुम्हावर आले आहे. यावरून येशू ख्रिस्त पृथ्वीवर असताना त्याच्याकडून महान कार्य किंवा चमत्कार झाले झाले. यशया अध्याय अकरा ओवी दोन मध्ये यहोवा देव येशू ख्रिस्ताला सात आत्मे देणार आहेत असे यशया भविष्यवार्ता सांगितले होते, ते त्याने पूर्ण केले. म्हणून येशू ख्रिस्त योहानाला प्रकटीकरण तीन मध्ये सांगतो, मला यहोवा देवाने सात आत्मे दिले आहेत, त्या आत्म्याने मी भूते काढतो. मग येशू ख्रिस्ताशिवाय असे कोण थोर मनुष्य पृथ्वीवर आहेत, पृथ्वीवर निर्माण झाले आहेत की त्यांच्याकडून चमत्कार झाले म्हणून त्यांना संत बनवले आहेत? चमत्कार चमत्कार करणारा यहोवा देव त्याच्या पवित्र आत्म्याने करून घेतो, म्हणून संतांची आराधना करू नये. मत्तय अध्याय सात ओवी एकवीस. येशू ख्रिस्त म्हणतो, मला यहोवा देवाने सात आत्मे दिलेले आहेत, मी यहोवा देवाच्या आत्म्याने चमत्कार केले आहेत व भूते काढले आहेत. मला जे कोण प्रभू प्रभू म्हणून माझ्या नावाने भूते काढली व पुष्कळ चमत्कार केले तरी ते सर्वजण आकाशाच्या राज्यात जातील असे नाही. तर तो म्हणतो, माझा बाप यहोवा जो वर आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे जो करतो तोच स्वर्गात जाईल. मग त्याच्यापुढे मानवजात की काय की ज्याला यहोवा देवाने त्याचा पवित्र आत्मा देऊन कार्य करून घेतले, त्यांना संत बनवून त्याच्या मूर्त्या बनवून त्याची पूजा केली जाते. ती मूर्तीपूजा आहे. त्यामुळे आपण स्वर्गराज्यापासून दूर जाऊ. तरी आपण यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली दुःखे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाजवळ मांडूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.